हे करूया रे फुलटू धिंगाणा, दिवाने तुम्ही भी दिवाना, डोक्यामध्ये वाजती या घंटी टनटना. नमस्कार, मी गायक प्रसेनजित कोसंबी. राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित अमृत महोत्सवी सोहळा 2025 हा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात आणि भव्य दिव्य अशा स्वरूपात आपल्यासमोर येतोय आणि या कार्यक्रमामध्ये मी आणि माझ्यासोबत अनेक कलावंत आपली कला सादर करणार आहेत. खूप धमाल मजा मस्ती करणार आम्ही आहोत. तेव्हा नक्की भेटूया येत्या 19 मार्चला, म्हणजेच येत्या बुधवारी संध्याकाळी 5 वाजता राहुरी कृषी समिती येथे संध्याकाळी 5 वाजता. आणि हा कार्यक्रम <clears throat> Rahuri कृषी समिती आयोजित आणि RV group of events प्रस्तुत असणार आहे. तेव्हा नक्की भेटूया 19 मार्चला आणि धमाल करूया. Thank you so much.